कोथळी तालुका शिरोळ येथे शेतात खतावणीसाठी बसवण्यात आलेल्या मेंढरांच्या कळपातून शुक्रवारी भर दुपारी दोनच्या दरम्यान तीन चोरट्यांनी मोटारसायकलवरून कोकरू चोरून नेल्याची घटना घडली आहे. चोरटे सीसीटीव्हीत कैद झाले असून दिवसा घडलेल्या या प्रकारामुळे मेंढपाळांच्यात घबराट पसरली आहे. पोलिसांनी चोरट्यांचा शोध घ्यावा अशी मागणी होत आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की कोथळी येथील मगगोंबा रस्त्यादरम्यान गावापासून काही अंतरावर छोटू देखन्ना यांच्या शेतात खतावणीसाठी गेलेल्या आठ दिवसांपासून मेंढरं बसवण्यात आली. शुक्रवारी दुपारी दोनच्या दरम्यान मोटारसायकलवरून आलेल्या तीन चोरटे दोन कोकरे घेऊन गाडीवर बसत होते. हा प्रकार लगतच झाडाखाली बसलेल्या आप्पा धनगर या वृद्धाच्या निदर्शनास आला. त्याने आरडाओरडा करून तुम्ही कोण आहात असं विचारलं. चोरट्यांनी एक कोकरू सोडून एका कोकरूला घेऊन कोथळीच्या दिशेने धूम ठोकली. सुनील बिरू पुजारी यांचे पाच महिन्याचं कोकरू चोरीला गेल्याने त्यांचे नुकसान झाले. या घटनेनंतर गावातील सीसीटीव्ही फुटेज तपासलं असता तिघे चोरटे गाडीवरून कोकरू घेऊन गेल्याचं दिसतंय. या घटनेची माहिती जयसिंगपूर पोलिसात दिल्याचं रवी पुजारी यांनी सांगितलं. तर यापूर्वी वर्षभरात संभाजी पुजारी, राजू पुजारी, महादेव पुजारी यांच्यासह पाच जणांची खतवणीसाठी बसवण्यात आलेल्या ठिकाणावरून दिवसा कोकरं चोरीस गेल्याचं सांगण्यात आलंय. पोलिसांनी चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी मेंढपाळांमधून होती.